आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अजितदादांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत जोरदार इनकमिंग, निलेश येसुगडे पक्षप्रवेश व नूतन पदाधिकारी यांचा सत्कार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आश्वासक नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्यकर्त्यांचा मोठा ओघ सुरू आहे. विविध पक्षातील नेते आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मंडळी पक्षात प्रवेश करत आहेत. यापुढेही अनेक दिग्गज नेते राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचे संकेत संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी दिले आहेत. पलूस येथे नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात पलूस शहरातील नामांकित वकील महेश पाटील यांच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे SBC संघर्ष समितीचे पलूस तालुका योगेश रसाळ आणि युवा उद्योजक तुषार माने यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. निलेश येसुगडे यांच्या हस्ते या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक कपिल गायकवाड, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, औद्योगिक वसाहत सोसायटी चेअरमन उमेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक मोरे, संग्राम पतसंस्थेचे संचालक विजय जाधव, विलास लोंढे, विष्णू शिसाळ, सर्जेराव पाटील, बाळासाहेब कुंभार, संग्राम सोसायटीचे व्हाईस चेअरमन अशोक पाटील, संचालक अशोक चव्हाण, BR More, Arun Pawar, उद्योजक पोपटराव नलवडे, नागेश येसुगडे, संतोष येसुगडे, निलेश पाटील, सनी पाटील, प्रगतशील द्राक्ष बागायतदार जीवन मोरे, धनाजी पुदाले, सांगली जिल्हा दिव्यांग संघटना अध्यक्ष संजय दाशाळ, सांगली जिल्हा मातंग समाज अध्यक्ष विनायक सदामते, ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी सावंत, संजय चव्हाण, पैलवान नारायण साळुंके, माजी ग्रामपंचायत सदस्य BG कुंभार, श्रावण सोमवार कुस्ती कमिटीचे माजी अध्यक्ष पैलवान दिलीप येसुगडे, ॲडव्होकेट प्रसाद देशमुख, अमोल जावीर, संदीप साळुंके, स्वप्नील सावंत, मनोज पवार, सौरभ पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.